भाजप आमदारांची फिल्डिंग, प्रणिती शिंदेंचा प्रचाराचा धडाका, लिंगायत मतदार कोणाच्या पाठीशी? सोलापुरात तगडी फाईट. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षानं सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपने त्यांच्या विरोधात माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना मैदानात उतरवले. भाजप आमदारांनी सातपुतेंच्या विजयासाठी शेवटच्या बूथपर्यंत जोरदार फिल्डिंग लावली, तर प्रणिती शिंदेंचा प्रचाराचा धडाकाही सुरूच आहे. काँग्रेस पक्षाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री सतेज पाटील, अमित देशमुख या काँग्रेस नेत्यांच्या प्रचारसभा सोलापूरमध्ये पार पडल्या. त्यामुळे सोलापुरात भाजपचे आमदार आणि त्यांची ताकद जास्त असली तरी प्रणिती शिंदे चांगली टक्कर देऊ शकतात, असं गणित सध्या सोलापुरात तयार झालंय. जाणून घेऊया दोन्ही उमेदवारांच्या पत्त्यावर पडणारे आणि विरोधात जाणारे मुद्दे कोणते. सोलापूर लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील पाच मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. प्रणिती शिंदे स्वतः एकच महाविकास आघाडीच्या आमदार होत्या, त्याच लोकसभा निवडणुकीत मैदानात उतरलेत. समाधान आवताडे, विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे चार आमदार राम सातपुतेंसाठी ताकद लावताना दिसत आहेत. याचा फायदा राम सातपुतेंना होऊ शकतो. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तीन विधानसभा मतदारसंघात लिंगायत मतदारांची संख्या ही मोठी आहे. दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट या तीन विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाज बहुसंख्येने आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने लिंगायत धर्मगुरू जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे लिंगायत समाजाचं एक गड्डा मतदान भाजपला मिळालं होतं. मात्र यावेळी भाजपने जयसिद्धेश्वर महाराजांचं तिकीट कापल्यानं लिंगायत समाज हा नाराज असल्याची चर्चा आहे. शिवाय माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी लिंगायत समाजाशी ऋणानुबंध आहे, त्यामुळे प्रणिती शिंदे यांना लिंगायत मत मिळण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील पुन्हा शरद पवारांसोबत गेल्यानं सोलापूर जिल्ह्यातील समीकरण बदललंय. भाजपचे सोलापूरमधील उमेदवार राम सातपुते यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मोहिते पाटलांना मानणारा वर्ग हा प्रणिती शिंदेंना साथ देऊ शकतो. पंढरपूरचे माजी आमदार भारत भालके यांचे सुपुत्र भगीरथ भालके यांनी भेट घेऊन प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिलाय. तर आडम मास्तरांनीही शिंदेंच्या मदतीला धावलेत, याचा फायदा प्रणिती शिंदेंना होऊ शकतो. लिंगायत समाजाचा मानबिंदू मानल्या जाणाऱ्या सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर सोलापुरात चांगलाच गदारोळ झाला. चिमणीचा मुद्दा यंदा सोलापूर लोकसभा निवडणुकीत ऐरणीवर आला. या प्रश्नावर कारखान्याचे सर्वेसर्वा धर्मराज काडादी यांनी चिमणी पाडल्याचा बदला घेऊन भाजपला धडा शिकवण्याची हाक दिली. भाजपला निवडणुकीत पाडा असं आवाहन काडादी यांनी का कारखान्याच्या सत्तावीस हजार सभासद शेतकऱ्यांना केले. धर्मराज काडादी यांच्या नेतृत्वाला लिंगायत समाजाची मान्यता, त्यामुळे राम सातपुते यांना मोठा फटका हा बसू शकतो.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक ही लढवली होती. शिवाय तेव्हा ते पं वंचित आणि एम आय एमची युती देखील होती. मात्र यावेळी दोन्ही पक्षांची युती राहिलेली नाही. शिवाय यावेळी प्रकाश आंबेडकर यांच्यासारखा तगडा उमेदवार नाही, याचा फायदा प्रणिती शिंदे यांना होऊ शकतो.